आज तर माझ्या हातामध्ये काही नाहीये, माझे हात रिकामे आहेत.
महाराष्ट्रामध्ये असा चुत्या लोकांना स्थान नाहीये. सगळे अवलाद.
10:45 वाजता बिचाऱ्यांनी भाकरी झाली आणि लय गोड मटण खायला घातलं. बाबा, कधी आयुष्यात विसरणार नाही.
तर तो पेंगुइन सारखा आवाज असल्यामुळे करणार काय अध्यक्ष महोदय?
कस काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय?
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कुंगारचा सप्रेम जय श्रीराम. आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराचे एक सदस्य जे nasik सिन्नर येथे राहतात, ते शेतकरी आहेत. त्यांच्या घराचं वादळी वाऱ्यामध्ये पावसामध्ये खूप नुकसान झालं, घराचं छप्पर उडून गेलं. मात्र आनंदाची गोष्ट ही आहे की प्रपंच परिवाराच्या सहकार्यांच्या मदतीने तुम्ही जे सहकार्य केलेलं आहे, तुम्ही जो सन्मान निधी पाठवलेला आहे, त्यातून आपण आपल्या या शेतकरी बांधवाच्या घरावर छप्पर लावत आहोत. 2 ते 3 दिवसामध्ये काम पूर्ण होणार आहे. याच फील्डवर्कसाठी आम्ही बाहेर होतो. दुसरी आनंदाची गोष्ट अशी आहे की प्रपंच परिवाराचे एक pune निगडी येथील सदस्य आहे, ज्यांचं म्हणणं असं आहे की वयाच्या 50मध्ये माझा आर्थिक स्रोत संपलेला आहे, तेव्हा त्यांच्याही रोजगाराची चिंता मिटलेली आहे. कृपया करून पुन्हा एकदा तुमचे डिटेल्स आम्हाला Whatsup वर शेअर करा. आपण धडाक्यामध्ये नवीन काम सुरू करत आहोत. परिवाराचे सदस्य बनले नसाल तर अजूनही परिवाराचे सदस्य आपण बनू शकता, योजनांचा लाभ घेऊ शकता. Phone Pay आणि गुगल पे नंबर तुम्हाला दिलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Bank Details देण्यात आलेली आहे. तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवावा वाटतो अवश्य पाठवा. परिवाराला बळकट करा, परिवार तुम्हाला बळकट करेल. मूळ मुद्द्याकडे, मुख्य मुद्द्याकडे वळूया. sanjay raut हे नाव घेतलं की अनेक जणांचा चेहरा बदलतो. टीव्हीवर या माणसाची जर बातमी लागली तर लोक चॅनल चेंज करून टाकतात, इतका हा माणूस रसातळाला गेलेला आहे. आपल्याकडे म्हणतात ना की एखादा माणूस हा काळ्या जिभेचा असतो, पांढऱ्या पायाचा असतो, तसाच हा काहीसा प्रकार आहे. परंतु हा uddhav thackeray यांच्यासाठी काळ्या तोंडाचा, काळ्या जिभेचा आणि पांढऱ्या पायाचा ठरतोय. कसा? तर त्यांनी आत्ता नुकतंच एक विधान केलं होतं. ते विधान पहिले एकदा ऐकून घ्या, म्हणजे तुम्हाला लगेच कळेल की या विधानाचा काय परिणाम झालेला आहे. बघून घ्या.
देखिए, मैंने कहा है पहले, ऑपरेशन सिंदूर ये एक फेल्योर ऑपरेशन, ऑपरेशन सिंदूर ये एक फेल्योर ऑपरेशन फर्स्ट ऑफ ऑल. लेकिन in the interest of nation हम अपोजिशन वाले उसके ऊपर ज्यादा बात नहीं करते. दूसरी बात यह है, ऑपरेशन सिंदूर करने की जरूरत क्यों पड़ी? तो ऑपरेशन सिंदूर करने की जरूरत क्यों पड़ी?
स्वतःच्या मनातली जळजळ आणि गरळ ओकण्यासाठी या माणसाने पुन्हा एकदा भारतीय लष्कराच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असं म्हटलं की ऑपरेशन सिंदूर हे फेल झालंय. यांनी हे बोललं, सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला. आपल्याकडच्या चाटुकार बातमीदारांनी त्यांच्या त्यांच्या वृत्तवाहिन्यांवर, वर्तमानपत्रामधून ही गोष्ट छापून आणली, दाखवली लोकांना. परिणाम काय झाला तर एका फटक्या उबाठा गटाचे 1,500 पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी या टोळीला, उबाठा टोळीला राम राम ठोकलाय, जय महाराष्ट्र केलाय आणि सगळेच्या सगळे आता शिंदे सेनेकडे वळलेले आहे. 1,500 जण एका वेळी. अनेकांना हा प्रश्न पडलेला असेल कदाचित की इतकं मोक्कार आणि फालतू बोलणाऱ्या या भोंगा राऊताला, नशेडी गंजेडी टुकार संपादकाला अजूनही का मोकळं सोडण्यात आलेलं आहे? कदाचित त्याच्या मागचं हे एक कारण असावं. ज्याप्रमाणे हा माणूस बडबड करतो, याला कंटाळून, याला वैतागून उबाठा गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी शिंदे सेनेमध्ये आणि भारतीय जनता पक्षामध्ये दाखल होत आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल होत आहेत आणि उबाठा ला घरघर लागलेली नसून आता भगदाड पडायला लागलेली आहे. अनेक जण असंही म्हणतात की आता उबाठा या टोळीमध्ये फक्त 3च जण उरणार आहेत. एक कुमटराव, दुसरा पेंग्विन आणि तिसरा हा नशेडी गंजेडी तुकार सडकछाप संपादक. या व्यक्तीबद्दल असे विधान करणं हे अजिबातच चुकीचं नाहीये, कारण वंदे मातरम आणि भारत माता की जय या गोष्टी फालतू आहेत असं हाच माणूस बोललेला आहे. ऑपरेशन सिंदूर हे फेल झालेले हे अत्यंत निर्लज्जपणे आणि बेशरमपणे हा माणूस म्हणतो. खरं तर जेव्हा BHARAT ड्रोन पाठवत होता पाकिस्तानवर हल्ला करण्यासाठी, तिथल्या जिहादी तळांना उद्ध्वस्त करण्यासाठी एखाद्या ड्रोनला याला बांधून पाठवायला पाहिजे होता. कशाला पाहिजे ही घाण महाराष्ट्रामध्ये? कशाला पाहिजे ही सडत्या मनोवृत्तीची लोक महाराष्ट्रामध्ये? हे लोक म्हणतात महाराष्ट्राचा अपमान, मराठी माणसाचा अपमान, ह्यांचा अपमान, त्यांचा अपमान, मराठी अस्मिता अमक तमक तमक. अरे जेव्हा बांगलादेशी घुसखोरांच्या झोपडपट्ट्या उद्ध्वस्त करण्यासाठी अधिकारी वर्ग JCB घेऊन गेले होते, तेव्हा पेंग्विन आणि त्याचा तो मावस का चुलत भाऊ, काय नाव त्याचं, सरनाईक, वरुण सरनाईक, हे दोघांचे हात बाहेर काढून बाह्या सरसावून पुढे आले आणि यांनी त्या झोपडपट्ट्या तोडू दिल्या नाही. बांगलादेशी घुसखोरांना यांनीच वसवलेले तिथे. ही यांची वोट बँक आहे. आज कळत आहे का तुम्हाला ऑपरेशन सिंदूर फेल झालेला आहे असं हा सडकछाप संपादक का बोलला? आज कळत आहे का तुम्हाला 24 दिवस दडी मारून बसलेला उबाठा बाहेर आला आणि कोमटरावांनी प्रश्न केला की किती इंच POK ताब्यात घेतलाय, कशासाठी चालू आहे हे? हे जे हिरवे नाग यांनी पोसून ठेवलेले आहेत बेहराम पाड्यामध्ये, यांच्या मतदारसंघामध्ये यांनी हे जे हिरवे नाग पोसलेले आहेत, ज्यांना हे रोज दूध पाजतात, त्या नारांना कुरवाळण्यासाठी, या पोसलेल्या हिरव्या मतदारांना कुरवाळण्यासाठीच हे लोक असली विधानं करतायत. अजूनही करत राहा, आणखी करत राहा आणि वरतून म्हणत राहा की आमचं हिंदुत्व वेगळं आहे. भारतीय लष्कराच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उगारणं हे तुमचं हिंदुत्व आहे का उद्धवराव? वंदे मातरम आणि भारत माता की जय ह्या फालतू गोष्टी आहेत असं म्हणणं म्हणजे तुमचं हिंदुत्व आहे का उद्धवजी? कबूल करा ना की होय, वंदे मातरम आणि भारत माता की जयला फालतू म्हणणं हेच आमचं हिंदुत्व आहे. भारतीय लष्करावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं हेच आमचं हिंदुत्व आहे. तुमचं हे हिंदुत्व आहे, हे हिंदुत्व नाकारलंय मतदारांनी, आता तरी कळतंय का? आणि म्हणूनच तुम्हाला विधानसभेला तोंडावर पाडलंय आणि बीएमसी मध्ये सुद्धा असेच हाल होणार आहेत. एकीकडे म्हणतात ठाकरे ब्रँड संपणार नाही, ठाकरे ब्रँड संपणार नाही. ठाकरे ब्रँड उरलाय का याचा तरी थोडासा विचार करा आता. मी ठाकरेंचा शिष्य आणि पवारांचा चेला आहे असा हा माणूस म्हणतो. खरं तर ह्या दोघांनीही या माणसाची नियत ओळखली होती, त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंनी कधीच याला जवळ केलेलं नाही आहे. शरद पवार हे सुद्धा या माणसाची लायकी ओळखून आहेत, म्हणूनच गडगड्यासारखा हा सुद्धा सीवर ओपोर वावरत असतो आणि पवारांच्या मागे पुढच्या घेऊन पळत असतो. या माणसाला कुठलंही ताळतंत्र नाहीये. बीएमसीच्या निवडणुका झाल्यानंतर कदाचित परत याच्या नशिबामध्ये तो नरकातला स्वर्ग आहे आणि तो नरकातला स्वर्ग पुन्हा पुन्हा बघण्याची या माणसाची जवळ इच्छा दिसते, त्याचमुळे हा माणूस असा बेताल वागत असावा. अनेक जण प्रश्न करतात की संजय राऊतांसारख्या घाणेरड्या वृत्तीच्या माणसाला समाजामध्ये का मोकळं सोडलं गेलेलं आहे, तर याचसाठी कदाचित मोकळं सोडलं गेलेलं असावं की यांनी पूर्णपणे uddhav thackeray यांना संपवून टाकावं आणि हेच त्यामागचं रहस्य असू शकतं. sanjay raut जेव्हा केव्हा असं काही बरळतात, त्यांच्या बरळण्यावर शिंदे गटाकडून म्हणा किंवा भारतीय जनता पक्षाकडून फार प्रतिक्रिया दिली जात नाही. त्याचं कारण असं आहे, देवेंद्र फडणवीस अगोदरच बोलून गेलेले आहेत की मूर्खांच्या बाबतीमध्ये मला प्रश्न विचारत जाऊ नका. हा त्यातलाच प्रकार आहे. मूर्खांच्या बाबतीमध्ये मला प्रश्न विचारत जाऊ नका याचाच अर्थ असा आहे की देवेंद्र फडणवीस या नालायक माणसाला पूर्णपणे दुर्लक्षित करतात आणि याला मोकळं कदाचित याचसाठी सोडलेलं असावं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या आता निवडणुका लागणार आहेत त्या निवडणुकांमध्ये याने पूर्णपणे उबाठा गट नेस्त नाबूद करून टाकावं आणि मग या माणसाला नरकातला स्वर्ग पुन्हा एकदा दाखवण्यात येणार आहे. कदाचित हीच स्ट्रॅटेजी यामागची असू शकते मित्रांनो, असा आमचा तरी कयास आहे. तुमचा यावर काय कयास आहे कमेंटमध्ये तुम्ही निश्चितपणे मांडू शकता. जाता जाता पुन्हा एकदा आनंदाची गोष्ट सांगून जातो.
आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराने जे ध्येय ठेवलेले आहे त्या ध्येयाकडे आपण वाटचाल करायला सुरुवात केलेली आहे. प्रत्यक्षरित्या आपल्या परिवाराच्या सदस्यांना मदत पोहोचवणं सुरू झालेलं आहे. nasik सिन्नरच्या आपल्या शेतकरी बांधवाच्या घरावर आपण छप्पर लावतोय. सिमेंटचे पत्रे येत्या 1-2 दिवसात त्यांना पोहोचून जातील, व्यवस्था झालेली आहे. pune निगडी येथील आपल्या प्रपंच परिवाराचे 50 वर्षीय एक सदस्य आहेत, ज्यांचा आर्थिक स्रोत सध्या संपलेला आहे. त्यांच्यासाठी रोजगाराच्या सगळ्या आम्ही व्यवस्था केलेली आहे. त्यांनी कृपा करून पुन्हा एकदा त्यांचे डिटेल्स आम्हाला द्यावे. अनेक जण कमेंटमध्ये असं म्हणत आहे की आम्ही सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवलाय, पावत्या मिळत नाहीये. मित्रांनो, आम्ही फील्डवर आहोत, ऑफिसला पोहोचलो की ते होणारच आहे. तुमच्या प्रत्येक मेसेजची आम्ही दखल घेत आहोत. अजिबात मनामध्ये कुठलीही शंका आणू नका. आपण स्वाभिमानी हिंदू परिवार आहोत. आपण आपल्याला एकमेकांची मदत करायची आहे म्हणून आपण ही मोहीम हाती राबवलेली आहे. बाकी दानधर्म करायचा आहे किंवा बाकी गोष्टी जर राबवायच्या आहेत तर त्यासाठी अनेक NGOs आहेत, चांगलं काम करत आहेत, त्याबद्दल आमचं काहीही दुमत नाही आहे. आपण का करत आहोत हे की आपल्याला आपल्या लोकांची पण मदत करायची आहे म्हणून. अजून जर सदस्य झालेला नसाल प्रपंच परिवाराचे तर लवकर व्हा. सदस्य होण्यासाठी तुम्हाला G Pay आणि Phone Pay नंबर दिलेला आहे. डायरेक्ट बँक ट्रान्सफर जर करावा वाटत असेल तर Bank Details दिलेले. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्ही सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवा आणि सदस्य बना. तुमची लगेच दखल घेतली जाणार, तुमची पावती बनणार, ती तुमच्यापर्यंत पोहोचणार. भविष्यामध्ये पुढे आपल्या परिवारापैकी तुमच्यापैकी कोणाला काही अडचण आली तर नक्कीच हा स्वाभिमानी हिंदू परिवार ठामपणे तुमच्या पाठीशी उभा आहे हे अजिबात विसरू नका. कळकळीचं आवाहन आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार बळकट करण्यासाठी आम्हाला सहकार्य करा, कारण संसाधनं कमी पडतात आणि त्यामुळे यंत्रणा हवी तशी राबवता येत नाही. सहकार्य करा इतकीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.